नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आज आपण उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये पौष्टिक असे भोपळ्याचे थालीपीठ बनवणार आहोत. तुमच्याही घरामध्ये जर कुणीही भोपळा खात नसेल तर तुम्ही भोपळ्याचा वापर करून असे हे खमंग खुसखुशीत थालीपीठ नक्की बनवू शकता आणि खात्री देते की एकही थालीपीठ टोपल्यामध्ये शिल्लक राहणार नाही. लहान मुलांना तर नक्कीच आवडेल. चला तर मंडळी, असेच हे थालीपीठ बनवण्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, मी इथं एक भोपळा घेतलेला आहे, अगदी मध्यम आकाराचा आणि बघू शकता त्याला नख लागलो की बघू शकता अगदी अशा प्रकारचा भोपळा घेतलेला आहे. जास्त निबार पण नाही आणि खूप कवळा पण नाही, म्हणजे याच्यामध्ये ओलसरपणा पाणी पण आहे. खूप कवळा घेतला तर त्याच्यामध्ये पाणी भरपूर असतं आणि तो नंतर लगेचच काळा पडतो. तर त्यासाठी इथं भोपळा तुम्ही निवडून घ्या. भोपळा मध्यम आकाराच्या होलच्या किसणीने पूर्ण किसून घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये घेऊया एक वाटी गव्हाचं पीठ. त्यानंतर ह्याच्यामध्ये सारख्याच वाटीने एक वाटी घेतलेला आहे बेसन पीठ. त्यानंतर ह्याच्यामध्ये घेतलेला आहे सारख्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ. एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरं आणि ओवा मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेला आहे आणि ते ह्याच्यामध्ये वाटण मी घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये अगदी छोटा चमचा हळद पावडर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे आणि आता लगेचच सर्व हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याचं एक कणिक मळून घ्यायचं आहे. मंडळी, भोपळा किसून घेतलेला आहे आणि भोपळ्याला खूप पाणी म्हणजे भोपळ्यामध्ये पाणी असतं, तर इथं आपल्याला कुठेही पाण्याचा वापर न करता अशाच भोपळ्याच्याच किसामध्ये आपण हे सर्व कणिक मळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं जर तुम्हाला आवश्यक वाटलं तरच तुम्ही इथं एक ते दोन चमचे पाणी घेऊ शकता, पण इथं पाण्याची बिलकुल गरज नाहीये. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये पीठ अगदी खूप चिकट झालेलं आहे, याला कुठेही पाण्याची गरज भासलेली नाहीये. मी इथं अशा प्रकारे कणिक पूर्ण मळून घेतलेलं आहे. थालीपीठाचं एक चमचा तेल घेऊया आणि परत एकदा त्याला छान असं मळून घेऊया आणि या थालीपीठाचे लगेचच आपण थालीपीठ बनवून घेऊया. मी इथं थालीपीठ बनवण्यासाठी घेतलेला आहे पोळपाट. पोळपाटावरती एक सुती रुमाल घेतलेला आहे ओला करून. त्यानंतर चपाती एवढ्या आकाराचा हातामध्ये कणिक घेतलेला आहे आणि लगेचच हाताला थोडंसं पाणी पण लावलेलं आहे. अधूनमधून थोडंसं पाण्याला म्हणजे पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे आणि हाताच्या बोटाच्या साहाय्याने आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थालीपीठ थापून घेऊया. खूप जाड नाही, खूप पातळ नाही आणि मध्यम आकाराचं अशा प्रकारे इथं मी थालीपीठ पूर्ण थापून घेतलेलं आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता इथं पूर्ण थालीपीठ थापून झालेलं आहे. आता त्याला आपण आवडीनुसार पाच ते सहा होल करून घेऊया.
थालीपीठाला होल केले तर ते छान दिसतं. आणि बघू शकता मी इथं पाच ते सहा होल या थालीपीठाला करून घेतलेला आहे. आता गॅसवर मी ठेवलेला आहे तवा. तव्याला मी ऑलरेडी थोडंसं तेल लावून घेणार आहे जेणेकरून थालीपीठ तव्याला चिटकू नये. हा लोखंडाचा तवा आहे, इथं नॉनस्टिक पॅन तुम तुम्ही वापरू शकता. तर इथं तव्याला मी थोडंसं आधी तेल लावून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण रुमालासकट म्हणजेच कॉटनच्या त्या कपड्यासकटच थालीपीठ उचलायचं आहे आणि या ता तव्यावरती अशा प्रकारे थालीपीठ टाकून घ्यायचं आहे आणि अलगद असा हा रुमाल इथून काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण थालीपीठाला जे होल पाडलेलं आहे ना त्यामध्ये पण तेल टाकून घेऊया आणि थालीपीठाच्या साईडने पण तेल सोडून घेऊया. आणि त्यानंतर बघा सर्व तेल असं थालीपीठाला टाकून झालेलं आहे. आता गॅस अगदी मध्यम आचेवर ठेवायचा आहे. तवा जाड आहे त्यामुळं मी गॅस मध्यम ठेवलेला आहे आणि त्यावरती झाकण ठेवूया एक ते दीड मिनटं. एक ते दीड मिनटं झालेलं आहे आणि आपली ह्या थालीपीठाची एक बाजू छान अशी शेकली गेलेली आहे. आता आपण ह्याची दुसरी बाजू पलटून घेऊया. तर मंडळी तव्याला आध आधीच तेल लावलेलं होतं त्यामुळं थालीपीठ ख कुठंही चिकटलेलं नाही आहे, मस्त असं या उलटलेलं गेलेलं आहे. तर इथं दुसरी ही बाजू थालीपीठाची आपली शेकून झालेली आहे आणि दोन्ही वेळेस मी झाकण ठेवलं होतं. तर मंडळी बघू शकता अगदी खमंग खुसखुशीत आपले थालीपीठ दोन्ही बाजूनी शेकून झालेले आहे आणि थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. त्याचप्रमाणे मी उरलेल्या पिठाचे इथं म्हणजेच कणिकाचे इथं थालीपीठ तयार करून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व थालीपीठ मी इथं तयार करून घेतलेलं आहे. आणि झाकण जरूर ठेवा, झाकण ठेवलं ना अगदी खमंग खुसखुशीत खायला पण तेवढेच चवदार लागतात. तर मंडळी सर्व थालीपीठ माझे इथं तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकसारखा मस्त असे आणि खायला खूपच छान लागतात. रोजच्या जेवणामध्ये बरोबर भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर असे हे थालीपीठ तुम्ही नक्की बनवू शकता. सर्व थालीपीठ इथं तयार झालेले आहेत, पण हेच खायचे कशासोबत तर तुम्ही दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. दह्यासोबत थालीपीठ खूप अप्रतिम लागतात किंवा घरामधील चटणीसोबतसुद्धा एखाद्या खाऊ शकता. तर सर्व थालीपीठ आपले इथं मस्त झालेले आहेत. लहान मुलांना देखील हे थालीपीठ नक्कीच आवडतील. असे हे थालीपीठ तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मंडळी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. असे हे भोपळ्याचे थालीपीठ तुम्ही पण नक्की घरी करून बघा आणि मला क कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि मंडळी जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपी.